थोडीशी पार्श्वभूमी या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की जकराया कारखान्याची स्थापना 2011मध्ये झाली आणि आज आपण 14 सीझन पूर्ण करून 15वा सीझन घेतो. म्हणजे ऑलमोस्ट 15 वर्ष झालं आपण या भागामध्ये काम करतोय, संस्था एवढी चांगल्या पद्धतीने चालवतोय. परंतु जुन्या राजकीय इच्छाशक्तींनी जाणून बुजून या भागातल्या रस्त्याचा विकास न करण्याकडे भर दिला.
आणि जकराया साखर कारखान्याच्या माध्यमातून ही रोड घ्यायचं म्हणजे पुढाकार घेतला, कानावर आलं. मग त्यानंतर मी ठरवलं की बाबा वर्षभर आपल्याला शेतकरी व्यवसायासाठी मदत करते ती, मग पावसाळ्यात ही शेतकरी त्यांच्या घरी व्यवस्थित गेली पाहिजे, त्यांच्या शेतात
काय दखल कोणी घेतलेली नाही आणि आमची पण एकी होत नव्हती. परंतु 2-3 दिवसाखाली मालकांकडे आम्ही गेलो, मालकांना सांगितलं असं असं आमच्या रस्त्याची अडचण आहे, आम्हाला ते काहीतरी करून तेवढा करून द्यावा. मालक म्हणले 0 मिनिटात मालकांनी सांगितलं माझी तयारी आहे, तुम्ही बघा सगळेजण शेतकरी मिळून करून घेत असेल तर घ्या. मग आम्ही
येत नव्हतं, दुधाची केंद्र डोक्यावर उठूनच जावं लागत होतं, वाहन तर जातच नव्हतं, बैलगाडी किंवा दुधाची केंद्र डोक्यावर. आणि एखादं इमर्जन्सी पेशंट असलं तर त्या पेशंटचं तर अति अडचण.
गणेश. पावसाळ्यात लय आपदा होत होती, आता रस्ता व्हायला म्हणून आता लय मजा येते. हो. हा.
रस्ता असं चिखल होत होतं, जाता येत नाही.
दादा, काय सांगाल, आज हा रस्ता जकराया परिवाराच्या आणि एकंदरीत शेतकऱ्यांच्या सहकार्याने होतोय?
मुळामध्ये हा जो रस्ता आहे येणकी ते वाघोली, या रस्त्यावरती जवळजवळ 100 वस्त्या आपल्या गावातल्या वास्तव्यास आहेत आणि पावसाळ्यामध्ये किंवा इतर सीझनमध्ये सुद्धा या रस्त्याची दळणवळणासाठी ह्या लोकांना खूप आवश्यकता आहे आणि या रस्त्याची सतत हेळसांड झालेली आहे. आत्तापर्यंत शासनाचा आत्तापर्यंत 1 रुपयाचा निधी या रस्त्याला आलेला नाही आहे. तर सातत्यानं शाळेला जाणारे विद्यार्थी असू द्या किंवा दूध उत्पादक शेतकरी असू द्या, त्यांना माल नेण्यासाठी गावामध्ये किंवा सोलापूरला खूपच त्रासदायक आणि कसरत करावी लागत होती सातत्यानं. आणि हे सगळे जे शेतकरी आहेत हे सगळे मिळून ज्यावेळी आपल्या जकरायाकडे आले त्यावेळी मी पॉझिटिव्हली गोष्टी सगळ्या घेऊन हा रस्ता करण्याचं मनावर घेतलं आणि हा रस्ता मला आनंद याचा वाटतो आहे की जकराया कारखाना म्हणून आपण सपोर्ट करतो आहे, परंतु या सर्व शेतकऱ्यांनीसुद्धा स्वतःहून त्यांचं कॉन्ट्रीब्युशनसुद्धा यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं ठेवलेलं आहे. स्वतः त्यांनी फुलना फुलाची पाकळी यामध्ये सहभाग घेऊन हा रस्ता सार्वजनिकरित्या बनवण्यासाठी सगळ्यांनी याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. आणि या छोट्या मुलांना शाळेत जाण्यासाठी म्हणा किंवा शेतकऱ्यांच्या सोयीसाठी हे मी योगदान देऊ शकलो याबद्दल मला खूप धन्य वाटत आहे. आणि मला वाटतं अशाच पद्धतीने लोकांच्या छोट्या छोट्या अडचणी सोडवण्यासाठी जकराया शुगरच्या माध्यमातून आपण अग्रेसर राहूया आणि समाजसेवा चांगल्या निर्मळ मनानं, चांगल्या प्रामाणिक प्रयत्न करून लोकांच्या उपयोगी पडण्याचा प्रयत्न करूया, असंच मला यावेळी सांगायचं आहे.
दादा, खरं तर आपल्या कारखान्याच्या परिसरातील आजूबाजूची गावं असू दे, मूलभूत जो विकास होतोय कारखान्याच्या माध्यमातून आणि इतर ठिकाणी होताना दिसतोय, तरी पण मुख्य रस्ता सोडून असे जे अंतर्गत रस्ते आहेत त्या ठिकाणी अजूनही आता मिरेसारखं गाव आहे, त्या ठिकाणी काळी माती असल्यामुळं चिखलाचे रस्ते अजूनही अंतर्गत आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांना काय आवाहन कराल की आपल्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने रस्ता होऊ शकेल?
थोडीशी पार्श्वभूमी या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की जकराया कारखान्याची स्थापना 2011मध्ये झाली आणि आज आपण 14 सीझन पूर्ण करून 15वा सीझन घेतो. म्हणजे ऑलमोस्ट 15 वर्ष झालं आपण या भागामध्ये काम करतोय, संस्था एवढी चांगल्या पद्धतीने चालवतोय. परंतु जुन्या राजकीय इच्छाशक्तींनी जाणून बुजून या भागातल्या रस्त्याचा विकास न करण्याकडे भर दिला आणि मागच्या 15 वर्षामध्ये आपण म्हटल्यासारखं मुख्य रस्ता जो इसगाववरून येनकी, वटवटे आणि कोरवलीला जातो, या रस्त्यावरती 15 वर्षानंतर या वर्षी काम झालेलं आहे. म्हणजे हे अतिशय क्लेशदायक आहे. खूप जनतेनं या भागातल्या त्रास सहन केलेला आहे. आणि आता आपण म्हटल्यासारखं ज्या इंटेरियरचे रस्ते आहेत, म्हणजे मिरी टू कारखाना घ्या किंवा मिरी टू वटवटे घ्या किंवा मिरी टू येनकी घ्या आणि येनकीपासून पण अंतर्गत रस्ते, एकही रस्ता म्हणजे साधं खडीकरणसुद्धा झालेलं नाही आत्तापर्यंत. परंतु मला असं वाटते की शेतकऱ्यांनी थोडंसं यामध्ये पुढं येऊन आणि आता जे जे पालकमंत्री आहेत गोरेसाहेब, त्यांना आपण विनंती करून आपल्या अंतर्गत रस्त्याचा प्रश्न त्यांच्यापुढे थोडासा प्रकर्षानं मांडूया आणि त्यांच्याकडून शासकीय निधी घेऊन हे सर्व रस्ते आपल्याला सोयीचे आणि वाहतुकीला योग्य अशा पद्धतीनं आपल्याला करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया, असं मला या ठिकाणी आवाहन करायचं आहे.
काय मुख्य अडचण होती आणि कशा पद्धतीने आता काम होतंय?
ही आम्ही जवळपास माझा जन्म झाल्यापासून ह्या रस्त्याची अवस्था अशी आहे आणि आम्ही बऱ्याच वेळेला अगदी गोडसे मॅडमला पण आम्ही सांगितलं किंवा जे काय आता वैयक्तिक आम्हाला काय त्यात राजकारणात जायचं नाही, परंतु बऱ्याच मंडळींना सांगितलं पण ह्याची काय दखल कोणी घेतलेली नाही आणि आमची पण एकी होत नव्हती. परंतु 2-3 दिवसाखाली मालकांकडे आम्ही गेलो, मालकांना सांगितलं असं असं आमच्या रस्त्याची अडचण आहे, आम्हाला ते काहीतरी करून तेवढा करून द्यावा. मालक म्हणले 0 मिनिटात मालकांनी सांगितलं माझी तयारी आहे, तुम्ही बघा सगळेजण शेतकरी मिळून करून घेत असेल तर घ्या. मग आम्ही पूर्ण शेतकऱ्यांची मिटिंग घेतली, शेतकऱ्यांना पूर्ण सहकारी एकमेकांनी सांगितलं की काय काय फुल ना फुलाची पाकळी म्हणून प्रत्येकाने मदत करायची ठरवली. शुभमा बरा आहे, त्याने JCB दिला, तेल टाकून फक्त वापरा म्हणला. काही ट्रॅक्टरवाले 5-7 जण आहेत, त्यांनी पण तेल टाकून ट्रॅक्टर दिलेत, मालकांनी JCB दिला. अजून काय कमी जास्तीला अजून मालक म्हणले तुम्ही अजून मी सहकार्य करतो. एवढं म्हणजे आम्हाला प्रत्येकाने सहकार्य केलं आहे, त्याबद्दल आम्ही सगळ्यांचा आभारी आहे, ऋणी आहे.
आमच्या कोळी वस्ती असो, गुंड वस्ती असो आणि इतर बाकीच्या बऱ्याचशा एक 40-50 वस्त्या आहेत ह्या रोडला. तरी बऱ्याचशा वर्षापासून आम्ही संघर्ष या रोडसाठी करायला लागलो होतो. परंतु महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या शेतकऱ्याची एकी होत नव्हती आणि इतर अधिकारी किंवा आमदार लोक म्हणा किंवा अजून इतर ग्राम पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला तरी आमचं काय तिथं हा रोड होऊ शकला नाही. तरी ह्या रोडला महत्त्वाचं म्हणजे शाळेचे लहान मुलं येणार आहे ते म्हणजे रहदारीसाठी रस्ता, तसेच दूध उत्पादक बरेचसे 5-25 शेतकरी येते किंवा शेती उत्पादनासाठी जी वाहनं जाते ती समजा ट्रॅक्टर म्हणा, हार्वेस्टर म्हणा किंवा ऊसाच्या मशनी म्हणा किंवा गव्हाच्या मशनी ह्या सुद्धा ना आम्हाला जाता येत नव्हत्या. एमर्जन्सी साधं जरी एखादं ॲडमिट जरी पेशंट घरात असलं तर त्या पेशंटला गावापर्यंत पोच करायला सुद्धा आम्हाला तास 2 तास पुरत नव्हता. त्याने जाताच येत नव्हतं. दुधाची केंड डोक्यावर उठूनच जावं लागत होतं. वाहन तर जातच नव्हतं, बैलगाडी किंवा दुधाची केंड डोक्यावर. आणि एखादं एमर्जन्सी पेशंट असलं तर त्या पेशंटचं तर अति अडचण. त्यामुळं हा दुरुस्त रस्ताच नादुरुस्त असल्यामुळं आमची अतिशय अडचण होत.
या रस्त्याची खरंच म्हणलं तर परिस्थिती बोलण्यासारखी सुद्धा नव्हती बरं का. या रस्त्याची बरेच दिवस झाला आमची तक्रार चालू होती आणि कल्याणला बी मला सांगितलं होतं आपण मालकाकडे जाऊया. आमच्याही पोराने यांनी सगळ्यांनी मिटिंग घेतली होती, काय पैसे बी गोळा केले, ते काय मार्ग लागला नाही. कोलाकोली चालू होती या रस्त्याचं. आणि ह्या रस्त्याची परिस्थिती अशी म्हणजे दुधाची कांड सुद्धा 20 किलोमीटर सुद्धा ह्या चिखलातनं कांडा आणायला येत नव्हती, अशी परिस्थिती बेकार होती. एवढं गुडघ्यावढी तर रस्त्यामध्ये माणसांची पाय घुसत होती, चालायला येत नव्हतं. मोटरसायकल तळ्यापाशी लावून चालत येत होती आणि बारकी तर मुलं जाता बी येत नव्हती आणि येता मोठा पाऊस आला की घरीच मुलं. ह्याच्यामुळं काय मालकामुळं सपोर्ट दिले आम्हाला, मालकाने बी चांगलं काम केलं आणि मला चांगलं माहित होतं हे मालकापर्यंत तक्रार गेली आमचा रस्ता होत नव्हता, ते आम्हाला चांगलं माहित होतं. आणि शेवटी मालकानंच आम्हाला हातभार लावला, ह्याच्यामुळे या रस्त्याचा प्रश्न आमचा संपला, म्हणजे चांगलं काम केलं.
प्रथमतः माझा JCB व्यवसायामुळे माझी ओळख आहे आणि माझी ओळख ह्या शेतकऱ्यांमुळे झाली खरं तर. आणि जकराया साखर कारखान्याच्या माध्यमातून ही रोड घ्यायचं म्हणजे पुढाकार घेतला, कानावर आलं. मग त्यानंतर मी ठरवलं की बाबा वर्षभर आपल्याला शेतकरी व्यवसायासाठी मदत करते ती, मग पावसाळ्यात ही शेतकरी त्यांच्या घरी व्यवस्थित गेली पाहिजे. त्यांच्या शेतातली भाडी तर आपल्याला देते ती, ते काय शेतातलं काम आपल्याला मोफत करा म्हणत नाही ते, परंतु त्यांनी घरापत्र गेली पाहिजे. आणि जर कोण मदत करत असेल तर त्याच्यात हातभार म्हणून मी माझं सहकार्य त्याच्यात दिलेलं आहे मशीनच्या माध्यमातून.
अशा प्रकारचे आपल्या भागात आणखीही काही रस्ते आहेत, येणकीचं शिव आणि सूर्यकुंडची वस्ती ते विसावा कट्टा,
जिथं जकराया साखर कारखान्याच्या माध्यमातून सामाजिक कार्य होईल तिथं सगळ्या पद्धतीने मदत करू.